संततधार पडणारा पाऊस आणि पुरामुळे मराठवाड्यात उद्भवलेली ही अशी अभूतपूर्व पूरस्थिती. एरवी दुष्काळी परिस्थितीचा सामना करणाऱ्या मराठवाडा आणि आजूबाजूच्या भागाला यावेळी मात्र अतिवृष्टी आणि पुरानं अक्षरशः झोडपून काढलाय. या पुरामध्ये हातातोंडाशी आलेल्या उभ्या पिकांसोबत शेतातील सुपीक माती सुद्धा वाहून गेली आहे. एवढंच नाही तर शेतकऱ्यांना आधार असणारी दुभती जनावरं, शेळ्या मेंढ्याही या पुराची शिकार बनल्या आहेत. हे कमी म्हणून की काय, हा महापूर शेतकऱ्यांच्या घरादारालाही तडाखा देऊन गेलाय. त्यामुळे खायला अन्न नाही, प्यायला पाणी नाही आणि पांघरायला अंथरूण नाही अशी बिकट अवस्था सध्या शेतकऱ्यांची झाली आहे. अशा परिस्थितीत सर्वस्व गमावून बसलेले ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांना धीर देणं, मदतीचा हात देणं गरजेचं बनलंय. सरकारनेही पुरामुळे देशदोडीला लागलेल्या शेतकरी वर्गाला भरभरून मदत करावी अशी मागणी सध्या केली जात आहे. आता पूरग्रस्त मराठवाड्यासाठी मदतीचा ओघ येऊ लागलाय, मात्र याच दरम्यान मदतीवरून काही वादही निर्माण होऊ लागले आहेत. त्यात राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे मुख्य नेते eknath shinde आणि शिवसेना शिंदे गटा यांच्या वतीनं मराठवाड्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी पाठवण्यात आलेली वाहनं आणि पिशव्यांवर त्यांचे फोटो असल्यानं तीव्र नाराजी व्यक्त झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. एवढंच नाही तर पूरग्रस्तांना मदतीच्या निमित्तानं स्वतःची जाहिरातबाजी केल्यामुळे संताप व्यक्त करत काही ठिकाणी काही लोकांनी ही मदत नाकारल्याचंही पाहण्यात आलं. त्यामुळे पूर किंवा नैसर्गिक आपत्तीच्या वेळी मदत करताना अशा प्रकारे चमकोगिरी करणं योग्य आहे का, असा प्रश्न आता या निमित्तानं उपस्थित होतोय. तसेच त्यावरून समाज माध्यमांवरही वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर एखाद्या नैसर्गिक आपत्तीच्या वेळी मदत करताना राजकारण्यांनी या मदतीची जाहिरातबाजी करणं या अशा परिस्थितीत त्यांचे असं वागणं योग्य आहे का, याचाच आपण आज उहापोह करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, दान हे गुप्त असावं. एका हातानं मदत केली तर ती दुसऱ्या हाताला कळू नये असं आपल्याकडे म्हटलं जातं. मात्र आता किरकोळ मदत केली तरी त्याचं फोटो सेशन करून ते सोशल मीडियावर व्हायरल करण्यापासून ते पेपरात छापून आणण्यापर्यंत प्रसिद्धीचा सोस असलेल्या कथित समाजसेवकांचं उदंड पीक आता सध्या राज्यात आलेलं आहे. यात ट्वेंटी फोर बाय सेवन राजकारणाचाच विचार करणारे राजकारणीही काही कमी नाहीत. अशा मंडळींनीही मराठवाड्यातील पुरामध्ये पूर पर्यटनाला सुरुवात केली आहे. पूरग्रस्त भागातील पीडितांच्या भेटीगाठी आणि त्यांना किरकोळ मदत करण्याच्या बहाण्यानं चमकोगिरी करणाऱ्यांमध्ये सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील काही मंडळी सध्या आघाडीवर दिसत आहेत. त्यामुळेच अशा मंडळींचे दौरे आणि कोरड्या सहानुभूतीमुळे आधीच सर्वस्व गमावलेल्या पूरग्रस्तांच्या संतापाचा पारा चढला तर ते गैर म्हणता येणार नाही. त्याचाच फटका परवा धाराशिव जिल्ह्यातील काही गावांमध्ये मदत साहित्याच्या पिशव्यांवर स्टिकर लावून मदत पाठवणाऱ्या शिवसेना शिंदे गटाला बसला.
खरं तर अशा आपत्तीच्या वेळी eknath shinde आणि त्यांचा पक्ष आघाडीवर राहून मदत करताना दिसतो. याआधीही दोन हजार एकोणीस साली बदलापूर जवळ महालक्ष्मी एक्सप्रेस पुराच्या पाण्यात अडकली होती, तेव्हा eknath shinde बोटीत बसून तिथपर्यंत गेले होते. तर रायगडमधील इशागड येथे भूस्खलन झालं तेव्हा eknath shinde यांनी तातडीनं तिथे धाव घेतली होती. मात्र अशी मदत करत असताना त्यांचा पक्ष त्यांची प्रसिद्धीही जोरदार करतो. अशा आपत्तीच्या वेळी केलेल्या मदतीची प्रसिद्धी केल्यावर लोकांच्या सदिच्छा आपल्याला मिळतील आणि त्यांचा पुढे फायदा होईल असा अंदाज त्यांच्या पक्षानं कदाचित बांधला असावा. मात्र यावेळी मदत पाठवल्यानंतरही त्यांना शेतकरी आणि ग्रामस्थांच्या रोषाला सामोरं जावं लागलंय. खरं तर कुठलाही हेतू समोर न ठेवता ही मदत केली असती तर ते अधिक चांगलं झालं असतं, कारण या पुरामध्ये शेतकऱ्यांचं जे काही नुकसान झालं ते अशा किरकोळ मदतीतून कधीच भरून येणार नाही. या पुरामध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या करुण कहाण्या सध्या प्रसार माध्यमांमधून समोर येत आहेत. धाराशिवमधील पिंपळगाव येथील शेतकरी असणारे आत्माराम भानुदास दातकळे यांनी शेतीवर भागत नसल्यानं पंचवीस वर्षांपूर्वी एक गाय आणून दुग्ध व्यवसायाला सुरुवात केली होती. दुधातून पदरी पडलेले पै पै पैसे जोडून दुसरी गाय घेतली. याच पद्धतीने पशुधन जोडत त्यांनी आता सदुसष्ट गायींचा गोटा उभा केला होता. दुधातून मिळणाऱ्या उत्पन्नातून वीस शेळ्या, शंभर कोंबड्या आणल्या. हा एवढा पसारा उभा करण्यासाठी त्यांनी आयुष्याची पंचवीस वर्ष खर्ची घातली होती. मात्र परवा आलेल्या पुराच्या तडाख्यात हे सगळंच वाहून गेलं. एवढंच नाही तर दातखिळे यांच्या घरातही पुराचं पाणी शिरल्यानं त्यांचा संपूर्ण संसार वाहून गेला. त्यामुळे दातखिळे हे पुरते खचून गेले आहेत. असंच उदाहरण आहे सोलापूर जिल्ह्यातील डोनज येथील शेतकरी असणारे श्रीमंत केदार यांचं. बँकेचं पंधरा लाखांचं कर्ज फेडण्यासाठी केदार यांनी तेरा एकर क्षेत्रात कांद्याची लागवड केली होती. मात्र पुरामुळे त्यांनी केलेली मेहनत आणि सगळी स्वप्न वाहून गेली. आता कर्जाचा फास कसा सोडवायचा आणि पुढे शेती करायला पैसा कुठून आणायचा असा प्रश्न केदार यांच्या समोर उभा राहिला आहे. मी आजपर्यंत एवढे पावसाळे पाहिले पण इतका भयानक पाऊस पाहिला नाही. शिवारावर डोलणारी पिकं आज कुजत आहेत अशा शब्दात त्यांनी आपली हतबलता व्यक्त केली आहे. अशीच परिस्थिती मराठवाडा आणि सोलापूरमधील लाखो शेतकऱ्यांची आहे. मोठ्या आशेनं शेतात लावलेली पिकं वाहून गेल्यानं आणि दुभती जनावरं पुराच्या पाण्यात बुडून मृत्युमुखी पडल्यानं आणि शेतकऱ्यांसमोर आता जगायचं कसं हा प्रश्न निर्माण झालाय. हातात काहीच न उरल्यानं आता बँकांकडून घेतलेल्या कर्जाची परतफेड कशी करायची याची विवंचना शेतकऱ्यांना लागली आहे. या धक्क्यानं खचून जात काही शेतकरी स्वतःला संपवण्यासारखं टोकाचं पाऊल उचलत असल्याच्या घटना घडू लागल्या आहेत. पिकं पाण्यात वाहून गेल्यानं बँकांचं कर्ज कसं फेडायचं या चिंतेत सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील कारी येथील तरुण शेतकरी शरद भागवत वय वर्ष एकोणचाळीस यांना घराजवळ असणाऱ्या शेलवटीच्या झाडाला गळफास घेऊन आपला जीव संपवला. तर दह्यटणे येथील शेतकरी लक्ष्मण काशीनाथ गावसानी यांनीही गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. दररोज अशा बातम्या कानावर पडत आहेत. काही जण धीर धरून बायका पोरांकडे पाहून जीवन कंठत आहेत. मदतीच्या आशेनं सरकारकडे पाहत आहेत. शेती खरडून गेली आहे, घरात पाणी शिरलंय, जनावरं वाहून गेली आहेत.
त्यामुळे आता तात्पुरती मदत नको तर पुनर्वसन करा, भरीव मदत करावी, मायबाप तुम्हीच आहात अशी विनवणी सध्या शेतकऱ्यांकडून केली जात आहे. मात्र सध्या तरी शासनाकडून जाहीर होत असलेली मदत तुटपुंजी म्हणावी एवढी कमी आहे. सरकारकडून ओला दुष्काळ जाहीर करण्यास टाळाटाळ होत आहे, तर नुकसानग्रस्त शेतकरी नुसते पाहणी दौरे आणि पंचनाम्याच्या फेऱ्यात अडकलाय. या शेतकऱ्याला किती नुकसान भरपाई मिळणार असं विचारलं असता मुख्यमंत्र्यांनी त्यांना राजकारण करू नका असा सल्ला दिलाय. तर कर्जमाफीचा विषय काढताच वित्तमंत्री अजित पवार यांनी राज्याच्या आर्थिक स्थितीचा हवाला देत हात वरती केले. सद्यस्थितीत मागील तीन महिन्यातील भरपाईपोटी सरकारनं दोन हजार तेवीसच्या निकषांनुसार मदत जाहीर केली आहे. मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी चार लाख, दुधाळ जनावरे प्रत्येकी सदतीस हजार पाचशे, मेंढी व तत्सम जनावरे चार हजार, ओढकाम करणारी जनावरे वीस हजार तर तीन हजार रुपये गोठ्याला मदत मिळेल. शेतीला तेहतीस टक्क्यांवरील नुकसानीला दोन हजार तेवीस प्रमाणे मदत मिळेल असं जाहीर करण्यात आलं आहे. मात्र एकूण नुकसानीचा विचार करत ही मदत तोकडीच दिसते. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीचा एकूण अंदाज घेऊन घसघशीत मदत आणि कर्जमाफी तातडीनं मिळणं आवश्यक आहे. तसंच या पुरामुळे पुरत्या कोलमडून गेलेल्या बळीराजाला किमान उभं राहण्याचं तरी बळ मिळू शकतं. आता अशी परिस्थिती असताना देखील देशाचे मंत्री असणारे मुरलीधर मोहोळ मात्र पुण्यात विजय उत्सव साजरा करतायत. त्यामुळे त्यांची संवेदनशीलता नेमकी मेली का असा सवाल आता लोकांकडून केला जातोय. एकंदरीत मराठवाड्यासह सोलापूर जिल्ह्यात निर्माण झालेली पूरस्थिती ही केवळ एक नैसर्गिक आपत्ती नाही, तर ती आपल्या समाजाच्या आणि राजकारणाच्या संवेदनशीलतेची एक कठोर परीक्षा आहे. मात्र या परीक्षेत आपल्याकडची राजकीय व्यवस्था सध्या तरी पूर्णपणे अपयशी ठरताना दिसते. एकीकडे हातातोंडाशी आलेलं पीक आणि घर गमावलेले शेतकरी उपाशी आहेत, तर दुसरीकडे त्यांच्या दुःखावर सहानुभूती, मदत आणि आरोप प्रत्यारोपाच्या राजकीय रोट्या शेकून घेतल्या जात आहेत. ही बाब दुर्दैवी आहे. आता पुराण पुरत्या कोलमडलेल्या शेतकऱ्यासाठी नेमकी कशी मदत सरकारनं केली पाहिजे, मदत करताना जाहिरातबाजी करणं योग्य आहे का, याबाबत तुम्हाला काय वाटतंय तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.